ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. क्षुल्लक कारणावरून तलवार घेऊन जीवे मारण्याची धमकी, शिवाजीनगर पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा दाखल. क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यासह तलवारी घेऊन अंगावर धावून जात जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिकंदर मोहम्मद अली शेख असे त्याचं नाव आहे. या प्रकरणी अविनाश भीमराव लोखंडे, वय वर्ष 39, राहणार षटकोन चौक यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की इचलकरंजी महानगरपालिकेने षटकोन चौक परिसरातील सूरज गॅस समोरील रिकाम्या जागेवर गार्डनचे आरक्षण टाकलं आहे. या संदर्भात महानगरपालिकेच्या आवाहनानुसार सदर जागेवरील आरक्षणाच्या विरोधात हरकत नोंदवण्यासाठी अविनाश लोखंडे हे भागातील नागरिकांच्याकडून संबंधित कागदपत्रे व त्यांच्या सह्या घेण्याचं काम करत आहेत. बुधवारी सकाळी ते नागरिकांच्या सह्या घेत असताना त्या ठिकाणी सिकंदर शेख आले. त्यांनीही सही केली. त्यावेळी लोखंडे यांनी त्यांना एवढा वेळ का, लवकर का आला नाहीस अशी विचारणा केली. त्यावरून दोघांमध्ये वाद होऊन त्यातून शेख यांनी लोखंडे यांना मारहाण करत त्यांच्या नावाच्या कागदपत्रांसह अन्य कागदपत्रे फाडून फेकून दिली. त्यावरून पुन्हा वाद वाढल्याने शेख हा रागाने निघून गेला व दुकानातून तलवार घेऊन लोखंडे यांच्यावर अंगावर धावून गेला. त्यावेळी काही नागरिकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही शेख हा लोखंडे यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देत होता. या प्रकरणी लोखंडे यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.